भिवापूर तालुक्यात येणाऱ्या गटग्रामपंचायत पांजरेपार पुनर्वसन येथील महिला सरपंच आकांक्षा पंकज मानवटकर यांच्या विरुद्ध वीस फरवरी गुरुवारला दुपारी दोन वाजता आयोजित ग्रामपंचायतच्या विशेष सभेत अविश्वास पारित करण्यात आलाय. गटग्रामपंचायत पांजरेपारच्या सरपंच मानवटकर यांच्यावर ग्रामपंचायत मासिक सभा न घेणे, पंधराव्या वित्त आयोगाचा खर्च ठराव मंजूर न करता परस्पर खर्च करणे, ठराव न घेता काम करणे, सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेणे, ग्रामपंचायत सदस्यांना अपमानास्पद बोलणे आणि गैरवर्तवणूक वागणूक करणे इत्यादी कारणांवरून चार सदस्यांनी सरपंचाविरुद्ध अविश्वास घेण्यासंदर्भात तहसीलदार कल्याणकुमार डाहट यांना निवेदन दिले होते. त्यानुसार गटग्रामपंचायत पांजरेपार तहसीलदार कल्याणकुमार डाहट यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा घेऊन त्यात मतदान घेण्यात आले. एक विरुद्ध चार मताने अविश्वास ठराव पारित करण्यात आल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ माजली असल्याची माहिती उपसरपंच किसन बोरकर यांनी दिली असून याबाबत पुढील निर्णय होणाऱ्या विशेष ग्रामसभेत होणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले.
मी किसन सोमाजी बोरकर, उपसरपंच, गट ग्रामपंचायत पांजरेपार. माझ्या ग्रामपंचायतचे सरपंच आकांक्षा मानवटकर या ग्रामपंचायतचा हिसाब आणखी मिटिंगा आम्हाला न विचारता परस्पर घ्यायच्या आणि कामामध्ये घोळ त्यांचा आल्यामुळे आम्ही तहसीलदार कल्याणकुमार डाड साहेब यांच्याकडे निवेदन दिला. त्यांनी सात दिवसामध्ये मिटिंग लावली. त्या मिटिंगीमध्ये त्यांच्या बाजूंनी स्वतः त्याच राहिल्या आणि माझ्या बाजूनी संपूर्ण सदस्य राहून त्या ग्रामपंचायतचा ठराव आमच्या बाजूंनी मंजूर झाला. आणि सामन्याची प्रक्रिया का होते ते सामने बघू, पण आज आमचा विजय झालेला आहे.
maha darpan news करिता राजेश जांभोळे, भिवापूर.